नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपले MasterClassA one या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण गणितामधला सर्वात महत्त्वाचा टॉपिक घेणार आहोत. हा जो प्रश्न आहे तो विविध स्पर्धा स्पर्धा परीक्षांमध्ये विचारला जातो आणि तो सोपा दिसायला जरी असला तरी सोडवायला तितकाच कठीण असतो. तर चला बघूया हा प्रश्न. तर प्रश्न चिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल हा आपला प्रश्न आहे. तुम्हाला बॉक्समध्ये काही संख्या दिसतात आहे. आता ह्या ज्या संख्या आहेत या संख्यांचा या संख्यांचं एकमेकांशी काहीतरी रिलेशन आहे आणि त्यानंतरच मित्रांनो या संख्या येतात आहे. तर आता या प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल ही जर आपल्याला बघायची असेल तर या वरील संख्यांमध्ये काय रिलेशन आहे हे आपल्याला बघावं लागेल. तर त्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला हा पहिला बॉक्स आणि हा दुसरा बॉक्स समजून घ्यावा लागेल. तर हा पहिला बॉक्स जर आपण बघितला तर इथे आहे चार, आठ आणि वीस. तर आता हे चार, आठ आणि वीस हे कसे येतात आहे हे आपल्याला बघावं लागेल. हे बघितल्यानंतर ते व्हेरीफाय करण्यासाठी ही खालच्या ज्या संख्या आहेत ह्या जर तशाच पद्धतीने आला आल्या तर आपल्याला समजेल की आपण ज्या पद्धतीने जातोय म्हणजे जो पॅटर्न आपण बघतोय तो तशा पद्धतीचा असेल. तर सर्वप्रथम बघताना आपल्याला असं जाणवते की चार आणि आठ यांची जर आपण बेरीज केली तर ती येते बारा आणि या बारा मध्ये किती मिळवले तर वीस येतील रे, तर या बारा मध्ये जर आपण आठ मिळवले तर येतात आहे वीस. म्हणजे याचा अर्थ असा का हे चार आणि हे आठची जर बेरीज केली आपण आणि त्यामध्ये परत हे जर आठ मिळवले तर वीस येतात आहे. अशाच पद्धतीचा हा जो पॅटर्न आहे तो या दुसऱ्या बॉक्सला लागू होतो का ते आता आपण बघूया. तर नऊ आणि तीन हे जर नऊ आणि अधिक तीन जर आपण केले तर आपल्याजवळ उत्तर येते बारा आणि या बारा मध्ये जर हे तीन आपण पुन्हा मिळवले तर उत्तर येते पंधरा. याचा अर्थ की हा जो पॅटर्न आहे मित्रांनो आपला तो अतिशय योग्य आहे. त्याच पद्धतीने मित्रांनो आपण हाच पॅटर्न आता आपल्याला ह्या प्रश्नचिन्हाच्या जागीची संख्या काढायची तिथे आपण वापरूया. तर बघा हा सहा अधिक सहा किती झाले बारा. मग ही जी मधली संख्या आहे तिला आपल्याला मिळवायची. मग हे सहा जर आपण यामध्ये मिळवले मित्रांनो तर उत्तर काय येते अठरा. म्हणजे या प्रश्नचिन्हाच्या जागी काय असेल संख्या अठरा ही संख्या असेल. अशा पद्धतीने हा प्रश्न सोडवताना या बॉक्समध्ये दिलेला पॅटर्न आधी आपल्याला समजून घ्यायचा आहे आणि जर पॅटर्न आपल्याला समजलं, ते पॅटर्न प्रत्येक बॉक्सला लागू होते का हे सुद्धा बघणं गरजेचं आहे. आणि हे बघितल्यानंतर आपली शंभर टक्के जे उत्तर आहे ते योग्य मिळेल आपल्याला. अशा पद्धतीने मित्रांनो, प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल हे उदाहरण सोडवताना आपल्याला सर्वात प्रथम पॅटर्न लक्षात घेऊनच हे सोडवावं लागेल. धन्यवाद.